शरद पवारांना अमित शहांचा राजीनामा नकोय, मग सव्वीस अकराच्या हल्ल्यानंतर आर आर पाटील, विलासराव देशमुखांचं नाव घेत संजय राऊतांचा सवाल. जम्मू काश्मीरमधील हल्ल्यानंतर भारताने ठोस प्रत्युत्तर द्यावं अशी मागणी विरोधी पक्षांकडून करण्यात येते आहे. मात्र केंद्र सरकारने जबाबदारी टाळत सैन्यावर सर्व भार टाकल्याची टीका शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केली आहे. प्रत्युत्तर देण्यासाठी केवळ सैन्य नव्हे तर राजकीय इच्छाशक्ती आवश्यक असते असं म्हणत त्यांनी केंद्र सरकारवर थेट निशाणा साधला आहे. तर शरद पवार यांनी सरकारला आपला पाठिंबा असल्याचं जाहीर केलं होतं. यावर प्रतिक्रिया देताना राऊत यांनी त्यांना भूतकाळाची आठवण करून दिली. सव्वीस अकराच्या हल्ल्यानंतर आर आर पाटील आणि विलासराव देशमुख यांचा राजीनामा घेतला गेला, तेव्हा राजीनामे योग्य होते, तर आज अमित शहा यांचा राजीनामा नको का, असा थेट सवाल राऊत यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांना विचारला आहे. संजय राऊत यांनी म्हटलं आहे की सर्वात पहिले गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे. चुन चुन के मारेंगे हे प्रत्येक वेळेला बोलतात. काँग्रेसच्या काळात सुद्धा गृहमंत्री हेच बोलत होते, आता देखील तुम्ही हेच बोलत आहात. भारतीय जनता पक्ष आणि भाजपचे मंत्री हे काँग्रेस पक्षाची भ्रष्ट नक्कल करत आहेत. कार्बन कॉपी नाही तरी भ्रष्ट नक्कल आहे. अमित शहा बोलत आहेत चुन चुन के मारेंगे, कोणाला सोडणार नाही. मुळात जे घडलं त्याला जबाबदार गृहमंत्री आहेत आणि ही जबाबदारी घेऊन अमित शहा यांचा राजीनामा त्यांनी दिला पाहिजे असं म्हणत आहोत. आणि ते राजीनामा देत नसतील तर प्रधानमंत्री मन त्यांना पदावरून हटवलं पाहिजे असंही त्यांनी म्हटलं आहे.
अक्कल आहे. अमित शाह म्हणतात की चुन चुन कर मारेंगे, एक, एक को भी नहीं छोडेंगे. मुळात जे घडले त्याला जबाबदार गृहमंत्री आहे. जो प्रकार घडलेला आहे पहलगावला, जे सत्तावीस लोक निरपराध मारले गेले, ती जबाबदारी घेऊन अमित शहांनी राजीनामा द्यायला पाहिजे. ते राजीनामा देत नसते तर प्रधानमंत्र्यांनी त्यांना प्रायश्चित दिलं पाहिजे. आमचं विरोधी पक्षाचं संघटन सरकारचं समर्थन करताय, अहो करा, पण गृहमंत्र्यांचा राजीनामा मागा. कसले समर्थन करताय चुकांचं? चुन चुन मारा ना, आपको किसने रोका है? मारो. सबसे पहले जवाब दो, पुलवामा में चालीस जवान क्यों मरे और सत्ताईस निरपराध लोग जो मारे गए, जिसमें जैसे महाराष्ट्र के, वो क्यों मरे, उसका जवाब दीजिए. आप इस्तीफा दीजिए, जो बोलना है बोल दीजिए.
अ, राऊत साहेब, पण तुम्ही सातत्याने अमित शहांच्या राजीनाम्याची मागणी करतात, पण इंडिया अलायन्स असेल किंवा महाविकास आघाडी असेल, विशेषतः तुमच्या महाविकास आघाडीचे शिल्पकार शरद पवार हे म्हणतात की आम्ही सरकार बरोबर आहोत आणि एका बाजूला तुम्ही राजीनामा मागताय.
बघा, सरकार बरोबर म्हणजे सरकारच्या चुकांबरोबर आहात का? सरकारने ज्या चुका केलेल्या आहेत देशाच्या सुरक्षेसंदर्भात, त्याच्यावर कोणी बोलायचं?
शिवराज पाटलांचा राजीनामा घेतला होता तेव्हा शरद पवार साहेब होते मंत्रिमंडळात. शिवराज पाटलांनी बॉम्बस्फोट घडवले नव्हते ना, पण त्यांची नैतिक जबाबदारी. दिल्लीचे बॉम्बस्फोट जे घडले, शिवराज पाटलांचा राजीनामा घेतला गेला, लक्षात घ्या. काँग्रेसने आम्ही सरकारच्या बरोबर आहात काय? कोण असं कोण बोलताय, बोलू द्या त्यांना. आम्ही सरकारच्या बरोबर आहोत, पण युद्ध तर सुरू करा.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.